सिंधुदुर्गातील अतिशय महत्त्वाच्या सणांपैकी एक असलेला गणेशोत्सव अगदी तोंडावर येऊन ठेपलेला असताना राज्य परिवहन कर्मचारी संघटनेनं प्रलंबित मागण्यांसाठी केलेल्या संपामुळे प्रवासी, विद्यार्थी आणि सरकारी कर्मचाऱ्यांचे हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जुन्या एसटी बसेस बंद करून कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतनवाढ मिळावी यासारख्या अनेक मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलाय. यात कुडाळ, देवगड, सावंतवाडी या तालुक्यातील सर्व एसटी सध्या बंद आहेत, तर काही ठिकाणच्या आगारातील एसटी फेऱ्या काही प्रमाणात सुरू आहेत. मात्र या बसेस ठरलेल्या वेळेत न जाता उशिरानं धावत असल्यानं चाकरमान्यांचे, विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाणात हाल होत आहेत. वस्त्यांसाठी गेलेल्या बसनं विद्यार्थी शहरात आलेत, मात्र पुन्हा माघारी जाण्यासाठी बस उपलब्ध नसल्यानं विद्यार्थ्यांना देखील मोठा आर्थिक फटका बसणार आहे.
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. हम सब एक है, हम सब एक है. अरे हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो
कृती समितीचा, कृती समितीचा कृती समितीचा अरे कोण म्हणतो देणार नाही,
विजय असो. विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन सरकारी कर्म महागाई भत्ता, घरभाडे भत्त्याची फरक, महागाई भत्ता, घरभाडे भत्त्याची थकबाकी
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
फोटो काढणे याच्यावर टाक, याच्या ग्रुपवर टाकतो.